नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की निफ्टीमध्ये आज थोडंसं गॅप अप, ज्याला आपण फ्लॅट म्हणता येईल, अशा पद्धतीचं ओपनिंग झालेलं होतं. आपण जी वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती चोवीस चारशे पन्नास, त्याचा रेझिस्टन्स घेतला गेला. ओपनिंग नंतर थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, खाली यायचा प्रयत्न झाला. खालच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल दिली होती चोवीस चारशे, त्याचा सपोर्ट घेतला गेला. पहिल्या पंधरा मिनिटामध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्या ज्या दोन इम्पॉर्टंट लेवल होता त्याच्या रेझिस्टन्स आणि सपोर्ट घेतला गेला. आता अनेक जण अनेक वेळेला व्हिडिओच्या खाली असं विचारतात की सर नेमका ट्रेड कधी घ्यायचा, तर त्याच्यासाठी काही एकच फिक्स मेथड नाही की असं झालं की ट्रेड घ्यायचा. आपल्याला त्याच्यासाठी रोज ॲनालिसिस करणं आवश्यक आहे, रोज चार्ट रीडिंग करणं आवश्यक आहे आणि मग आपल्याला वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे आपल्याला ब्रेकआउट्स असे ज्या वेळेला दिसतील त्यावेळेला आपल्याला त्याच्यामध्ये ट्रेड घ्यायचा असतो. म्हणजे आता मी तुम्हाला उदाहरणार्थ आजचं उदाहरण दाखवतो. समजा आज आपल्याला काय झालंय बघा, पहिल्या पंधरा मिनिटामध्ये हा हाय बनलाय, नंतर हा लो बनलाय. दुसरी कॅन्डल जी तयार झाली ती कॅन्डल काय झाली, इनसाइड कॅन्डल तयार झाली. ही जी छोटी कॅन्डल दिसते ही इनसाइड कॅन्डल तयार झाली. मग आता ज्या वेळेला अशा प्रकारची ऑपॉर्च्युनिटी आपल्याला दिसतेय की दुसरी कॅन्डल इनसाइड कॅन्डल आहे, त्यात दुसरी कॅन्डल आपल्याला शूटिंग स्टार कॅन्डल दिसते, मग अशा वेळेला आपण काय करू शकतो, ह्या दुसऱ्या कॅन्डलचा जो हाय आहे त्याच्या थोडासा वर स्टॉप लॉस ठेवून आणि दुसरी कॅन्डल जी आहे त्याचा जो लो आहे त्याच्या खाली थोडंसं कुशन ठेवून आपण पुट बाय करू शकतो किंवा मंदीचा ट्रेड घेऊ शकतो. आता इथे आपल्याला अशा प्रकारची ऑपॉर्च्युनिटी, आता ही आज अशा प्रकारची ऑपॉर्च्युनिटी आली आहे, उद्या कदाचित काय होईल, आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट दिसेल, एन पॅटर्नचा ब्रेकआउट दिसेल, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट दिसेल, वेगवेगळ्या एनगल्फिंग पॅटर्न दिसेल, शूटिंग स्टार दिसेल, हॅमर दिसेल, डोजी पॅटर्न दिसेल, वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स आहेत. आता ह्यापैकी उद्या काय दिसणार आहे हे आपण आज सांगू शकत नाही. तर तुम्ही जसं जसं प्रॅक्टिस करत जाल तसं तसं तुम्हाला Trading अपॉर्च्युनिटी त्यातून शोधून काढावी लागते. आता इथे जर आपल्याला बघितलं, हा लो ब्रेक झाल्यानंतर जर आपण ट्रेड घेतला असता, कारण मी कालपासून सांगतोय, प्रीमियम ग्रुपचे जे सदस्य आहेत त्यांना तर माहितीच आहे, मागच्या दोन तीन दिवसापासून मी सांगतोय की मार्केट एका रेंजमध्ये आहे. रेंज ब्रेकआउट आल्यानंतर एक मोठी मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे आणि ती मोठी मुवमेंट कशी असते तर तिथे आज आपण ती बघितलेली आणि त्याचं आपल्याला इथे प्रॉपर पद्धतीनं जर तुम्हाला चार्ट रीडिंग करता येत असेल तर इथे तुम्हाला संधी पण दिली होती. एक मोठी कॅन्डल बनली, दोन्ही बाजूने जाण्याचा प्रयत्न झाला, मग इनसाइड कॅन्डल बनली, इनसाइड कॅन्डलच्या ब्रेकआउटला आपल्याला एक खूप चांगला ट्रेड मिळाला आणि तुम्ही बघू शकता की वन is to ten पेक्षा जास्तचं आपल्याला इथे चांगलं प्रॉफिट बघायला मिळालं. आता ह्याच्यामध्ये बाहेर कधी पडायचं तर ते सुद्धा सांगतो, नाहीतर काय होईल की ह्याच्यामध्ये आपल्याला अभिमन्यू होऊ शकतो की एंट्री तर घेतली आणि पूर्ण वर आल्यानंतर आपल्याला बाहेर पडायचं कळलंच नाही. आता ज्या वेळेला आपण शॉर्टचा ट्रेड घेतोय त्यावेळेला लक्षात ठेवायचं की जिथे आपल्याला ग्रीन कॅन्डल बनेल किंवा जिथे एखादा पॅटर्न बनेल त्याच्या हायच्या वर आपल्याला बाहेर पडायचं. इथे काय झालं बघा, इथे ग्रीन कॅन्डल पण बनली आणि इनसाइड बार पॅटर्न पण बनला. ज्या वेळेला हा हाय ब्रेक झाला त्यानंतर, म्हणजे मी तुम्हाला पुन्हा एकदा नीट काढून दाखवतो, हा हाय ज्या वेळेला ब्रेक झाला त्यावेळेला आपल्याला बाहेर पडलं पाहिजे. आपण अगदी ह्या लोला बाहेर पडू शकत नाही. म्हणजे जसं आपल्याला एंट्री परफेक्ट मिळू शकते पण एक्झिटच्या वेळेला आपल्याला कळत नाही की इथपर्यंत जाणार, कदाचित त्याच्या खाली पण जाऊ शकतं. मग अशा वेळेला बाहेर कुठे पडायचं, बाहेर पडण्यासाठी आपल्याला एक्झिट रूट शोधायचा असतो आणि तो इथे आपल्याला दिसला की एक ग्रीन कॅन्डल बनली, इनसाइड बार बनला, इनसाइड बारच्या वर जेव्हा जायला लागले याचा अर्थ मार्केटमध्ये आता जसं इथे खाली आल्यावर एक मोठी मुवमेंट झाली, इथनं वर गेल्यावर सुद्धा एक मोठी मुवमेंट होऊ शकते, तर त्यामुळे आपल्याला बाहेर पडलेलं योग्य असतं. तर मार्केट आपल्याला प्रत्येक वेळेला अगदी एटी नाईन्टी पर्सेंट वेळा, प्रत्येक वेळा असं म्हणणं थोडंसं चुकीचं होईल, एटी नाईन्टी पर्सेंट वेळेला आपल्याला हिंट देत असतो. आपल्याला ती भाषा, ते चार्ट, ते पॅटर्न्स, ते ब्रेकआउट्स आपल्याला ओळखता आले पाहिजे. ते ओळखता यायला लागले की आपल्याला मग योग्य संधी ऑटोमॅटिक दिसायला लागते आणि त्याच्यानंतर आपण चांगल्या पद्धतीनं ट्रेड घेऊ शकतो. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं. त्यानंतर काय झालंय बघा, हे मी तुम्हाला सांगितलं की ट्रेड कशा पद्धतीनं घ्यायचा असतो, बाहेर कशा पद्धतीनं पडलं, हे झालेल्या गोष्टीचं आहे. उद्या असंच घडणार नाही आहे, त्यामुळे उद्या तुम्हाला दुसऱ्या प्रकारची संधी मिळणार आहे, ती शोधणं आवश्यक असतं. आता काय झालंय बघा, इथून खाली आलं, त्यानंतर इथून वर गेलं, परत इथून खाली आलंय आणि परत वर गेलंय. डब्ल्यू पॅटर्न झालाय, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आलाय, ब्रेकआउट नंतर लेवल टेस्टिंगला खाली सुद्धा आलंय. त्यामुळे उद्या जर हा हाय ब्रेक झाला आणि वर टिकायला लागलं तर आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. जर समजा उद्या ह्या लेवलमध्ये कुठेतरी ओपनिंग झालं ह्याच्यामध्ये आणि इथून पुन्हा खाली यायला लागलं तर मात्र आपल्याला थोडंसं सावध होणं आवश्यक आहे. हा लो तुटल्यानंतर आपल्याला आणखीन एक सेलिंग बघायला मिळू शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूने आता गोष्टी लक्षात आल्या आहेत. उद्याचा विचार करायचा असेल तर ह्याच्यावर टिकत असेल तर आपल्याला छोट्या छोट्या टार्गेटसाठी बाय करायचं आहे. ह्याच्या खाली जर येत असेल आणि टिकत असेल तर थोडंसं आणखीन मोठ्या टार्गेटसाठी, म्हणजे आजचा लो हे मो-, पहिलं टार्गेट असणार आणि साधारण तेवढंच आणखीन खाली म्हणजे चोवीस हजारच्या आसपास आपल्याला निफ्टी मग जाताना बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे पुन्हा आपल्याला एक चांगली संधी येण्याची शक्यता आता तयार झाली आहे. पण आज ज्या पद्धतीनं झालंय उद्या कदाचित आपल्याला साईडवेज मुवमेंट सुद्धा, कारण एक्सपायरी असल्यामुळे एक्सपायरीचं सेलिंग आजच झालेलं असल्यामुळे साईडवेज सुद्धा बघायला मिळू शकतं. ते पहिल्या पंधरा मिनिटात अर्ध्या तासात तुमच्या लक्षात येऊ शकतं. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं. आता निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण करण्यासाठी आपण काय करूया, सर्व लेवल काढून टाकूया. मी इथे तुम्हाला एक गंमत दाखवतो जी आपण बऱ्याच वेळेला बघतोय, जे सदस्य नियमितपणे हे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की असं ज्या वेळेला सेलिंग होतं आणि मग आता वर जायला लागलंय, मग आता ज्या वेळेला हे खाली आलंय, इथून किंमत खाली आली आहे आणि इथून किंमत वर गेली आहे, मग ह्याला सेलिंग म्हणायचं का ह्याला प्रॉफिट बुकिंग म्हणायचं, इथून वर आलंय ह्याला बाउन्स म्हणायचा की ह्याला रिव्हर्सल म्हणायचं, असे जे प्रश्न आहेत याचं उत्तर आपल्याला कशानं मिळू शकतं, याचं उत्तर आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवलनं मिळू शकतं. तर आपण इथे हायला मार्क केलंय, लोला मार्क करायचं. आता इथे काय झालं बघा, इथपास इथे हाय बनला, इथून एक मोठं सेलिंग आलं आणि ज्या वेळेला बाउन्स येतो त्यावेळेला बाउन्स फिफ्टी पर्सेंट लेवलपर्यंत जातो. तुमच्या लक्षात येईल बरोबर फिफ्टी पर्सेंट लेवलला आल्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आलं आणि त्यानंतर परत वर जाताना फिफ्टी पर्सेंट लेवल तोडली आहे आणि सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटचा रेझिस्टन्स घेतलाय. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक लेवलला इथे बघा थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटला, इथे बघितलं तर twenty twenty three point six पर्सेंटला, अशा प्रत्येक ठिकाणाला रिस्पेक्ट देत देत मार्केट जाते. त्यामुळे वर जात असताना तुम्हाला या सर्व लेवलला <clears throat> sorry respect दिलेला बघायला मिळतोय. फिफ्टी पर्सेंटला खाली आलं आणि इथून जर खालीच येत गेलं असतं तर मग आणखीन सेलिंग झालं असतं. आता काय झालंय बघा, आपल्याला इथून पुन्हा वर गेलं, याचा अर्थ आपल्याला काय होतंय आणि फिफ्टी पर्सेंटची लेवल तोडून वर टिकलेलं आहे आणि साधारणपणे जर तुम्ही बघितलं तर सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटच्या आसपास क्लोजिंग आलेलं आहे. याचा अर्थ दिसताना तरी आपल्याला काय वाटतंय की हे जे सेलिंग झालं होतं ह्याचा इफेक्ट आता कमी झालेला आहे, कमी होत आलेला आहे. तर जर ह्याच्यावर टिकायला लागलं तर मग आपल्याला लक्षात येईल की हे फिफ्टी पर्सेंटच्या जोपर्यंत वर आहे तोपर्यंत ह्याचा इफेक्ट शिल्लक नाही आहे. फिफ्टी पर्सेंटच्या जर उद्या खाली आलं तर मग ओळखायचं की हे जे सेलिंग झालंय त्यानंतर आलेला हा फक्त बाउन्स होता, पुन्हा खाली येऊन आपल्याला आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. तर अशा अनेक गोष्टी आहेत. तुम्ही जर नियमित व्हिडिओ बघत असाल आणि त्यातनं जर शिकत असाल, नुसतं व्हिडिओ बघून तुम्हाला काहीच लक्षात येणार नाही, सगळं व्यवस्थित समजलं असं वाटणार, पण दुसऱ्या दिवशी इम्प्लिमेंट नाही करता येणार. तर त्याचा व्हिडिओ बघितल्यानंतर आपण स्वतःसुद्धा ह्या सर्व टूल्सचा, ह्या सर्व पॅटर्न्सचा, ब्रेकआउटचा आपण सुद्धा शोध घ्यायचा प्रयत्न करायचा आणि जेव्हा जेव्हा हे तुमच्या स्वतःच्या लक्षात यायला लागतील या सर्व गोष्टी, त्यानंतर मग तुम्हाला त्याच्यामध्ये चांगले ट्रेड, चांगली एंट्री आणि चांगला स्टॉप लॉस आणि चांगलं टार्गेट मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याला हे आजचं चार्ट दिसतोय. आता मी थोडंसं काय करतो, डेली टाइम फ्रेममध्ये घेऊन येतो, म्हणजे तुम्हाला आणखीन थोडंसं पिक्चर क्लिअर होईल. आता जेव्हा डेली टाइम फ्रेममध्ये आपण घेऊन येतोय तर इथे आपल्याला काय दिसतंय, आजचा चार्ट बघितल्यानंतर आपल्याला असं दिसतंय की आजचा चार्ट हा हॅमर कॅन्डल तयार झालेली आहे. त्यानंतर आजच्या चार्टनं आणखीन एक गोष्ट केली आहे, ती म्हणजे कालच्या पूर्ण दिवसाचा जी काय लेवल होती त्याला एनगल्फ केलंय, म्हणजे हा बिअरिश एनगल्फ आहे. म्हणजे दिसायला बघायला तर हा पहिली गोष्ट काय दिसते, जर एल एनगल्फिंगचा विचार केला तर हा निगेटिव्ह दिसतोय, पण सेलिंग झाल्यानंतर पुन्हा रिकव्हरी पण आली आहे, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त रिकव्हरी पण आली आहे. हॅमर पॅटर्न बनला आहे, हा पॉझिटिव्ह पण आहे. म्हणजे मार्केट आत्ता आपल्याला कन्फ्युजन आहे असं दाखवतंय. मग अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, फिफ्टी पर्सेंटची लेवल मार्क करायची आहे, त्याच्या खाली जर टिकायला लागलं तर मग काय करायचं, सेलिंग येणार असं लक्षात ठेवायचं. जोपर्यंत आपण समजा तेजी केली असेल आज आणि ती उद्या कंटिन्यू करत असू तर आपला स्टॉप लॉस हा फिफ्टी पर्सेंट लेवलच्या थोडासा खाली असला पाहिजे, आणि जर त्याच्या वर टिकत राहिलं तर हळूहळू हळू आपण स्टॉप लॉस वर नेऊ शकतो, वरची टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. आता जोपर्यंत हा हाय जो आहे आजचा हा उद्या ब्रेक होत नाही, उद्या किंवा येणाऱ्या काळात, तोपर्यंत एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं आपण अपेक्षा करू शकत नाही. मात्र फिफ्टी पर्सेंटच्या खाली टिकत असेल तर खालच्या दिशेने एक मोठी अपेक्षा आपण नक्कीच करू शकतो. तर ह्या गोष्टी आपल्याला आता इथे हळूहळू ह्या लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्याचा विचार करून मग ट्रेडची संधी शोधायची आहे. तर हे झालं डिटेल अनालिसिस निफ्टीमध्ये आज काय झालं आणि थोडक्यात उद्या काय होऊ शकतं. उद्या काय होऊ शकतं ह्याच्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल मी इथे काढलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता की उद्यासाठी आपण चोवीस हजार तीनशे पंचवीस ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल काढली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल काढली आहे चोवीस हजार दोनशेची. या दोघांमध्ये शंभरपेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे चोवीस हजार दोनशे पंच्याहत्तरच्या आसपास आपण एक सेंट्रल लाईन सुद्धा काढली आहे. उद्या काय होईल, उद्या समजा ह्या एरियामध्ये ओपनिंग झालं आणि वर टिकायला लागलं, चोवीस तीनशे पंचवीसची लेवल जी आहे ती ब्रेक केली आणि वर टिकलं, याचा अर्थ काय झाला, आपल्याला फिफ्टी पर्सेंटच्या वर टिकतंय आणि शेवटी बनवलेला हाय सुद्धा ब्रेक होतोय. याचा अर्थ काय होईल, मग हळूहळू सेल आपल्याला हळूहळू तेजी बघायला मिळू शकते. चोवीस तीनशे पंचवीसच्या वर गेल्यानंतर चोवीस तीनशे पंच्याहत्तरचं पहिलं टार्गेट, चोवीस चारशे पंचवीसचं दुसरं टार्गेट आणि चोवीस चारशे पंच्याहत्तरचं आपल्याला शेवटचं टार्गेट बघायला मिळू शकतं. तर ह्या पद्धतीनं हळूहळू तेजी होऊ शकते. मात्र जर इथे ओपन झालं आणि खाली जायला लागलं, चोवीस हजार दोनशे पंच्याहत्तरच्या खाली टिकायला लागलं तर त्याच्या आसपासच फिफ्टी पर्सेंट लेवल आहे. जर तिथून खाली जायला लागलं तर ह्याला आपल्याला काय होईल, मग थोडंसं सावध व्हायला लागेल, अलर्ट व्हायला लागेल आपल्याला. आणि जर चोवीस दोनशेची लेवल सुद्धा खाली येऊन तोडली मग तर आपल्याला जास्त शुअर व्हायला लागेल आणि मग काय होईल, मग एक मोठं सेलिंग होऊ शकतं आणि चोवीस दोनशेच्या खाली चोवीस हजार एकशे पन्नास, चोवीस हजार शंभर आणि चोवीस हजार पन्नास ही टार्गेट्स आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. कदाचित उद्या आणखीन एक शक्यता अशी आहे की खूप मोठं आज मुवमेंट ऑलरेडी झाल्यामुळे उद्या थोडंसं सकाळच्या वेळेला व्होलाटाईल होईल आणि दुपारच्या सत्रात थोडीशी मुवमेंट आपल्याला कदाचित बघायला मिळू शकेल. तर असं देखील होऊ शकतं. तर हे झालं आपल्याला प्राइस ॲक्शननुसार. आता मी तुम्हाला दाखवणार आहे ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार. तर ओपन इंटरेस्ट अनालिसिससाठी आपण काय करूया, ओ I profile on करूया. ओ I profile on केल्यानंतर मी आता सगळ्यात पहिल्यांदा काय करतो, हे थोडंसं बाजूला ठेवूया, ओपन इंटरेस्ट बघूया आणि फक्त अकरा जुलैसाठीच बघूया. तर ओपन इंटरेस्ट बघितल्यानंतर एक मिनिट, ओपन इंटरेस्ट आहे, ओके, थोडंसं मी इथे, तर इथे आपल्याला ज्या वेळेला आपण ओ I profile बघतोय, काहीतरी प्रॉब्लेम होतोय, मी तुम्हाला पुन्हा एकदा हे करून बघूया. चेंज इन ओपन इंटरेस्टच दाखवतोय तो. ओके, हां, आता परफेक्ट दाखवतोय. तर इथे जेव्हा तुम्ही बघताय त्यावेळेला तुम्हाला काय लक्षात येईल, आज सेलिंग भरपूर झाल्यामुळे तुम्हाला हे लाल स्तंभ खूप मोठे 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 ॲग्रेसिव्ह तयार झालेले दिसतील. त्या मानानं हे हिरवे स्तंभ जास्त मोठे दिसणार नाहीत, बरोबर. पण इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की खालच्या बाजूला सपोर्ट कुठे आहे, चोवीस हजारच्या आसपास आहे. वरच्या बाजूला सगळ्यात मोठा रेझिस्टन्स कुठे आहे, चोवीस हजार पाचशेच्या आसपास आहे. त्याच्या खाली कुठे आहे, चोवीस हजार चारशेला आहे. सगळ्यात सुरुवात कुठनं होते, चोवीस हजार तीनशे पासून. चोवीस हजार तीनशे, चोवीस हजार तीनशे पन्नासच्या वर जर टिकायला लागलं, चोवीस हजार चारशे ब्रेक करायला लागलं तर इथे आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते आणि त्यामुळे आपण चोवीस हजार पाचशेच्या दिशेनं जाऊ शकतो. खूप मोठं टार्गेट आत्ता ठेवण्यात अर्थ नाही. इथून जर वर जात असेल तर चोवीस हजार चारशे पंच्याहत्तर पाचशे हे जे टार्गेट ठेवलंय आपण, जे आपल्याला थ्री टार्गेट थिअरीनुसार आलेलं आहे, ते आपल्याला तेच योग्य ठरू शकतं. कारण पं चोवीस हजार पाचशेला आपल्याला खूप मोठी रेझिस्टन्स लेवल ऑलरेडी दिसते. तर हे झालं जर वर जाणार असेल. खाली येणार असेल तर काय होऊ शकतं, खाली येणार असेल तर आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की खाली जास्त मोठा सपोर्ट नाही आहे, सपोर्ट डायरेक्ट चोवीस हजारला आहे. त्याच्यावर जर बघायला गेलात तर चोवीस हजार शंभरला आहे, चोवीस हजार दोनशेला आहे, चोवीस हजार नंतर चोवीस हजार दोनशेला सर्वाधिक आहे. त्याच्यानंतर बघितलं तर चोवीस हजार तीनशेला सपोर्ट आहे. तर जर समजा चोवीस हजार तीनशेच्या खाली जायला लागलं, चोवीस हजार दोनशे पंच्याहत्तरच्या खाली टिकायला लागलं तर मग इथे आपल्याला काय होऊ शकतं, इथे लॉंग अनवाइंडिंग बघायला मिळू शकतं आणि आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या रेंजमधनं वरच्या दिशेनं ब्रेकआउट होतंय का खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होतंय हे बघायला आपल्याला इंटरेस्टिंग असणार आहे.
ते जेव्हा होईल तेव्हा एक मोठी मुवमेंट आपल्याला मिळू शकते. तर आता हे झालं आज ओपन इंटरेस्टनुसार सपोर्ट आणि रेझिस्टन्स कुठे आहेत. आजच्या दिवसभरात काय घडलं हे जर बघायचं असेल तर आपल्याला चेंज इन ओपन इंटरेस्टचा चार्ट बघायला लागेल. चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये आज तुम्हाला ऑब्व्हियसली लक्षात काय येईल की कालपर्यंत मार्केट आपल्याला निफ्टी वर जाताना दिसत होतं, त्यामुळे खूप लोकांनी काय केलं होतं, लॉंगच्या पोझिशन केल्या होत्या. आज तुम्हाला त्या सर्व लॉंग अनवाइंड झालेल्या दिसत आहेत बघा. याला लॉंग अनवाइंडिंग म्हणतात, म्हणजे तेजी केलेली होती, मार्केट खाली यायला लागल्यामुळे त्यांनी त्या पोझिशन सोडून दिल्या. तर अशा प्रकारे आज तुम्ही बघितलं तर शॉर्ट पोझिशन भरपूर तयार झाल्यात, त्या तुलनेमध्ये आज लॉंग पोझिशन खूप कमी तयार झाल्यात आणि खालच्या बाजूला तयार झाल्यात. वरच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणावर शॉर्ट पोझिशन तयार झाल्यात. म्हणजे लोकांनी काय केलंय, मार्केट खाली जाईल अशा अपेक्षेनं तयार केलंय. अपेक्षा असते त्याच्या विरुद्ध झालं की आपल्याला मार्केटमध्ये एक मोठी आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. जर तेजी व्हायला लागली तर हे सगळ्यांना शॉर्ट कव्हरिंग करावं लागणार आणि त्यामुळे आपल्याला आणखीनच वर मार्केट जाताना बघायला मिळेल. मात्र खाली येणार असेल तर ते एक नो ब्रेनर असणार आहे, खाली येण्यासाठी अगदी पूरक परिस्थिती इथे तयार झालेली आहे. तर हे झालं निफ्टीचं. मी अतिशय विस्तृतपणे विश्लेषण केलंय, प्रत्येकाला व्यवस्थित समजू शकेल अशा प्रकारे विश्लेषण केलंय. याचा तुम्हाला फायदा होतो की नाही हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगितलं पाहिजे. आता आपण पुढे जाऊया. अ, निफ्टीच्या या विस्तृत विश्लेषणानंतर आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीसाठी बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आज काय झालं, गॅप डाऊन ओपनिंग झालं. ओपनिंग झाल्यानंतर वर यायचा प्रयत्न झाला. आदल्या दिवशीचा ज्या एरियामध्ये क्लोजिंग असतं तो रेझिस्टन्स घेतला गेला, खाली आलं. इथे सुद्धा बघा इनसाइड बार बनली, या ठिकाणी इनसाइड बार बनलं, पण इथे वर जायचा प्रयत्न झाला. इथे आपल्याला एकदा फसलो, म्हणजे मी जे सांगितलं होतं प्रीमियम ग्रुपवर की आज तुम्हाला काय होऊ शकतं, एक फसवा ट्रेड येऊ शकतो. तो सकाळच्या वेळेत फसवा ट्रेड आला, बॅ निफ्टीमध्ये आला नाही पण बँक निफ्टीमध्ये आला. बघा इनसाइड बार बनलंय, इनसाइड बारचा हाय ब्रेक झाला. हाय ब्रेक झाल्यानंतर आपण जनरली काय करतो, त्याच्यामध्ये एंट्री घेतो. तर इथे एक फसवा ट्रेड आला, त्यानंतर मग सेलिंग कंटिन्यू झालं, त्यानंतर थोडा वेळ साईडवेज झाल्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला. खूप मोठं जसं निफ्टीमध्ये तेजी झाली तशी बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाली नाही. शेवटी थोडंसं व्होलाटाईल पण झालं, एक्सपायरीमुळे अशा मुवमेंट आपल्याला बघायला मिळतात. तर आता आपण काय करूया, थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करूया आणि सर्व लेवलचा व्यवस्थित विचार करूया की कशा पद्धतीनं आपल्याला उद्या मुवमेंट होऊ शकते. इथे जर बघितलं वरच्या बाजूला बावन्न हजार दोनशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आपण ठेवलेली आहे, खालच्या बाजूला बावन्न हजार पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे. जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं, बावन्न हजार दोनशे पंचवीसच्या वर टिकत असेल तर बावन्न हजार तीनशे पंचवीस, बावन्न हजार चारशे पंचवीस, बावन्न हजार पाचशे पंचवीस अशी तीन टार्गेट वरच्या दिशेनं हळूहळू येताना बघायला मिळू शकतात. जर समजा खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं आणि बावन्न हजार पंच्याहत्तर ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर एकावन्न हजार नऊशे पंच्याहत्तर, एकावन्न हजार आठशे पंच्याहत्तर आणि एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर अशी टार्गेट आपल्याला अगदी वेगानं येताना दिसू शकतात. वर जाताना हळूहळू येतील, खाली येताना थोडंसं वेगानं येऊ शकतं. आपल्याला मार्केटचं हे तत्व माहिती असलं पाहिजे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्ही काय करायचं आहे, पाहिजे असेल तर त्याच्यात स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या रेफरन्ससाठी जर त्याच्यामध्ये तुम्हाला विश्लेषण करायचं असेल तर ते कोणत्या लेवल घेऊन केलं पाहिजे हे तुम्हाला लक्षात येऊ शकेल. झूम लेवल थोडी व्यवस्थित ॲडजस्ट करतोय आणि तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दाखवतोय. हा फिन निफ्टीचा चार्ट आहे ज्याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि वरच्या आणि खालच्या टार्गेट लेवल्स तुम्हाला दिसत आहेत. आपण पुढे जाऊया. पुढचा चार्ट आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा. ह्याचा सुद्धा पाहिजे तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि वरच्या आणि खालच्या टार्गेट लेवल्स इथे दिसत आहेत. तर मी चार्ट थोडासा ॲडजस्ट करतोय, तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. हे झालं आपल्याला इंडेक्सचं ॲनालिसिस. आता आपण पुढे जाणार आहे, स्टॉकचं ॲनालिसिस करणार आहे. कालचे स्टॉक, जर कालचा व्हिडिओ तुम्ही वेळेत बघितला असेल आणि त्यानुसार आज तुम्ही त्याचं विश्लेषण केलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल काल आपण जे दिलेले चारही स्टॉक होते, चारही स्टॉकमध्ये अतिशय चांगले ट्रेड आपल्याला बघायला मिळाले. आता आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर घेऊया. झूम लेवल ॲडजस्ट करून मी तुम्हाला आजच्यासाठी काढलेले स्टॉक म्हणजे उद्यासाठी काढलेले जे स्टॉक आहेत ते दाखवायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया महानगर गॅस लिमिटेड, एम जी एलचा स्टॉक आहे. एम जी एलमध्ये काय झालं होतं, एम जी एलमध्ये आपल्याला लक्षात येते की एक पोल बनला होता आणि एक फ्लॅग बनला होता. ओके, तर आता पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनलाय. ह्याच्यामध्ये आज म्हणजे पोल अँड फ्लॅग पॅटर्न तर आहेच, पण त्याचं ब्रेकआउट अजून काही आलेलं नाहीये. आज आपल्याला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट काय दिसते, त्याच्यामध्ये इनसाइड बार तयार झालेला दिसतोय. ओके, आता काय होईल, हा बुलिश इनसाइड बार आहे. जर समजा हा हाय ब्रेक झाला आणि इथून वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, आपल्याला ही जी हाय लेवल होती, आता मी तुम्हाला प्रत्येक वेळेला ही हाय कोणती लेवल आहे, ही लेवल कोणती आहे हे सांगत बसणार नाही. तुम्ही स्वतः चार्ट ओपन करा, तेवढी आपल्याला काय करायला लागणार, चार्टवर मेहनत घ्यावी लागणार. जर आपल्याला शिकायचं आहे तर पूर्ण स्पून फिडिंगवर राहून आपल्याला शिकता येणार नाही, आपण स्वतः सुद्धा थोडेसे कष्ट करायला लागतील. काही जणांची अपेक्षा असते की मी हा, ही हाय कोणती लेवल आहे ती सांगावी. प्रत्येक लेवल जर मी सांगत बसलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग अनेक जण तो व्हिडिओ स्किप करायला लागतील. तर इथे लक्षात घ्या, आजचा हाय जर ब्रेक झाला तर आपल्याला इथे, अ, हा जो हाय बनलेला होता हे टार्गेट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकतं, कारण त्याच्यामध्ये आपल्याला पोल अँड फ्लॅग आणि इनसाइड बार असे डबल पॅटर्न्स दिसत आहेत. स्टॉकचं नाव आहे एम जी एल अर्थात महानगर गॅस लिमिटेड. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे मणप्पुरम फायनान्स. मणप्पुरम फायनान्समध्ये सुद्धा आपल्याला पोल अँड फ्लॅग पॅटर्न दिसतोय. म्हणजे हा एक असा पोल तयार झालाय, त्यानंतर हा अशा प्रकारे एक फ्लॅग तयार झालाय आणि त्याचं ब्रेकआउट सुद्धा आपल्याला आलंय. एक ब्रेकआउट आलंय, दुसरं ब्रेकआउट आपल्याला येणं बाकी आहे. ही जी वरची इम्पॉर्टंट लेवल आहे साधारण दोनशे चौदाच्या आसपास बनलेली, याच्या वर जर टिकला तर काय होऊ शकतं, साधारणपणे हे आपल्याला काय करायचं असतं दोनशे पाच ते दोनशे चौदा, म्हणजे इथे तुमच्या लक्षात येईल की नऊ रुपयाचं अंतर आहे. तर नऊ रुपये वर म्हणजे दोनशे तेवीस रुपयाच्या आसपास आपल्याला इथे साधारण इथपर्यंतचं टार्गेट आपल्याला ठेवता येऊ शकतं. मणप्पुरम फायनान्स या स्टॉकमध्ये जर दोनशे चौदाच्या वर हा स्टॉक टिकत असेल तर दोनशे तेवीस रुपयापर्यंतचं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. त्या स्टॉकचं नाव आहे P F C. P F C हा स्टॉक बघत असताना मी नेहमी सांगतो की पी एफ सी आणि आर ई सी हे दोन स्टॉक सरकारी स्टॉक जे आहेत हे साधारणपणे एकाच वेळेला बघायचे असतात, पण आज मी फक्त पी एफ सी घेतला आहे. ह्याचं कारण तुम्हाला आधी आर ई सी दाखवतो आणि सांगतो. आर ई सी हा स्टॉक आपण मागच्या आठवड्यात कव्हर केला होता आणि आता इथे त्याचं ब्रेकआउट सुद्धा सुंदर पद्धतीनं आलेलं आहे. म्हणजे आर ई सीला ब्रेकआउट आलंय, मात्र पी एफ सीला अजून ब्रेकआउट आलेलं नाही. त्यामुळे तो आपण काय केलाय, आज पी एफ सी हा स्टॉक इथे रडारवर आपल्या घेतलेला आहे. इथे ब्रेकआउट यायची संधी तयार झाली. आर ई सीनं ऑलरेडी ब्रेकआउट दिलेला आहे. कदाचित काय होऊ शकतं, पी एफ सी मध्ये सुद्धा एक चांगलं ब्रेकआउट येऊ शकतं. पाचशे साठ रुपये पाचशे एकसष्ट रुपयाच्या वर जर टिकला तर हा स्टॉक आपल्याला पाचशे ऐंशी रुपयापर्यंत सहाशे रुपयापर्यंत जाताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे पी एफ सी. पुढे जाऊया, शेवटचा स्टॉक बघूया. हा स्टॉक आहे हिंदाल्को. हिंदाल्को इंडस्ट्रीज या ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, इथे एक पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि तो पॅटर्न आपल्याला काय सांगतोय, हा बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न आहे. म्हणजे कालचा जो हाय होता आणि कालचा जो लो होता त्याचा हाय आज ब्रेक केला, त्याचा लो सुद्धा आज ब्रेक केला आणि बिअरिश कॅन्डल तयार झाली आहे. आपल्याला मंदीची कॅन्डल तयार झाली आहे. जर समजा हा लो उद्या ब्रेक झाला तर ह्या स्टॉकमध्ये काय होऊ शकतं, सहाशे साठ रुपयापर्यंत सहाशे एकसष्ट रुपयापर्यंत किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे Hindalco limited, Hindalco industries limited. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. इंडेक्सच्या अनालिसिस बरोबर आज केलेलं हे स्टॉकचं अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.